News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अवजड वाहनाच्या धडकेत विद्यार्थी जागीच ठार. नगर कल्याण रोडवरील हॅपी थॉट्स परिसर समता नगर येथील विद्यार्थी चिरंजीव अथर्व हरीशकुमार वेताळ इयत्ता सातवीमध्ये रेसिडेन्शियल हायस्कूलमध्ये शिक्षण घेत होता. सोमवार दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी शाळा सुटल्यानंतर घरी येताना बालिकाश्रम रोड सर्वोदय कॉलनीत अवजड वाहनाच्या धडकेत जागीच ठार झाला. त्याच्या निधनाची बातमी समजल्यानंतर कल्याण रोड परिसरातील शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. तर त्याचे आई वडील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदा, तालुका कर्जत येथे शिक्षक आहेत. रात्री उशिरा नगरच्या अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या निधनाने कल्याण रोड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. यावेळी कल्याण रोडवर परिसरातील पारुनाथ ढोकळे यांनी दिल्ली गेट परिसर, सिद्धिबाग परिसर, नेप्ती नाका येथे वाहतूक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक होणे गरजेचे आहे. तसेच शहरात अवजड वाहतुकीला बंदी असताना शहरात अवजड वाहने कशी येतात याचीही पोलीस प्रशासनाने चौकशी करावी, जेणेकरून पुढील अनर्थ टळतील, अशी मागणी पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.